नमस्कार मित्रांनो, मी संदेश तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या चॅनलमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आहे sawantwadi मध्ये आणि sawantwadi मध्ये नव्याने सुरू केलेलं आपलं फिश थीम, तर त्या फिश थीमला मी व्हिजिट करायला आलेलो आहे. के एस आर असं या फिश थीमचं नाव आहे. तर या फिश थीममध्ये आपल्याला बघूया काय काय बघायला मिळते ते. चला, आता आपण फिशच्या तोंडातूनच एंट्री करणार आहे फिश थीममध्ये जायला. हा एक मस्त कॉन्सेप्ट आहे यांचा. वा, आतमध्ये आल्या आल्या हा असा एक आर्टिफिशियल वॉटरफॉल इथे क्रिएट केलेला आहे आणि खाली असं पॉन्ड आहे. अर्था एक्सायटेड आहे बघा फिश बघायला. ती खायसाठी सुद्धा एक्सायटेड असते आणि बघायला सुद्धा एक्सायटेड असते. सावी आपल्याला फिश दाखवते. कुठे आहे सावी?
हे बघ, हे बघ.
वाव, नाईस, खूप प्रशस्त आहे. या इथे आपल्याला दोन छोटे बछडे दिसत आहेत गाईचे.
आता कोण आहे?
अम्मा.
कोण आहे?
कोण आहे अर्था?
अम्मा. अम्मा.
चार झाड खाते ती झाड.
एंट्री केल्यानंतर हा असा एरिया आहे, समोर तुम्ही बघू शकता. तर काय काय आहे ते जर आपल्याला माहिती घ्यायला मिळाली तर आपण घेऊच, पण काम अजून अंडर कन्स्ट्रक्शन आहे, म्हणजे पूर्णपणे ह्याचं काम झालेलं नाही आहे. तरी हे ओपन केलं गेलेलं आहे लोकांसाठी, कारण की बराचसा पार्ट कव्हर झालेला आहे आणि थोडंसं पर्यटनाच्या दृष्टीने त्यांनी हे चालू केलेलं आहे. युनिक कॉन्सेप्ट बघा, शंखाचा शेप आहे, सिटिंग अरेंजमेंट मस्त. ओ, इथे बघा अजून एक आहे.
ते बघ अर्धा ते बघ.
हे बघा फिशवर मस्त हे बसलेले आहेत.
हा नंतर खेळूया. चला बोचे कर.
डॅडी, डॅडी, तुम्हाला मी हे
इथे क्रॅब आहे.
तर मित्रांनो या इथे गाईड आहे की नाही ते मला माहीत नाही आहे एक्झॅक्टली, पण या ठिकाणी ना ठिकठिकाणी म्हणजे जिथे जिथे त्यांचे केजेस वगैरे आहे किंवा जो स्पॉट आहे तर तिथे तिथे ना असे नेम बोर्ड लावलेले आहेत. हे बघा, तर ही आहे पक्ष्यांची गुहा, बर्ड्स डेन. वेगवेगळे पक्षी आतमध्ये आहेत. हे बघा, इथे आता आपण आलेलो आहोत तो आहे फीडिंग झोन. इथे आपली माणसं इथे बसलेली आहेत मंडळी. बघूया. हा हा नाईस. ओ कसे आहेत फिश? कसे आहेत? मस्त आहेत. कसे वाटतात? खाऊया?
कसं करून खाऊया? फ्राय करून खाऊया. कसं खाऊया?
असे खाऊया. मित्रांनो आता आपण मगाशी पूर्ण आउटडोअर बघितला, पण आता जे इनडोअर आहे म्हणजे मत्स्यालयाची एक बिल्डिंग आहे अशी दो मजली तीन मजली, आणि त्या बिल्डिंगच्या आतमध्ये म्हणजे आतल्या साईडला असे फिश टँकच्या आतमध्ये असे फिश आहेत आणि त्यांची अशी माहिती आपल्याला इथे बघायला मिळते.